नमस्कार, व्हिडिओमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण निरोगी आयुष्यासाठी काही टिप्स पाहणार आहोत. काही वाचण्यापूर्वी जिरे खाल्ल्यास वाचलेले लक्षात राहते. टीप नंबर 2, रोज एक सफरचंद खाल्ल्याने तुम्ही अनेक आजारांपासून सुरक्षित राहाल. टीप नंबर 3, नियमितपणे गाईचे दूध प्यायल्याने स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. टीप नंबर 4, काकडी सालासकट खाल्ल्याने त्वचा मुलायम होऊन चमकदार बनते. टीप नंबर 5, घसादुखी होत असेल तर 2 ते 3 तुळशीची पाने पाण्यामध्ये उकळून घ्या. हे पाणी कोमट झाल्यानंतर गुळण्या करा, लगेच आराम मिळतो. टीप नंबर 6, द्राक्षांचे नियमितपणे सेवन केल्याने किडनी स्टोनचा धोका कमी होतो. टीप नंबर 7, पोट नीट साफ होत नसेल तर मनुका खाव्यात, यामुळे तुम्हाला चांगला फायदा मिळेल. टीप नंबर 8, उभे राहून कधीही पाणी पिऊ नये, यामुळे सांध्यांमध्ये वेदना सुरू होतात. टीप नंबर 9, सकाळी उपाशी पोटी उकळलेले हरभरे खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते. टीप नंबर 10, अन्नपदार्थ खाताना टेकून बसू नये, यामुळे श्वसनाचे आजार होण्याची शक्यता असते. टीप नंबर 11, आहारामध्ये कच्चा कांदा खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि नसांमधील ब्लॉकेज उघडू लागतात. टीप नंबर 12, स्ट्रॉबेरीचा रस प्यायल्याने रक्त शुद्ध होते.
टीप नंबर 13, तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने प्रतिकारक शक्ती वाढते. टीप नंबर 14, सेंधा मीठ खाल्ल्याने तणाव कमी होतो. टीप नंबर 15, रोज 5 ते 6 मनुका खाल्ल्याने रक्त वाढते. टीप नंबर 16, घरामध्ये नेहमी पांढरा प्रकाश देणारे बल्ब लावावे. रंगबिरंगी प्रकाश देणारे बल्ब वापरल्याने दृष्टी कमकुवत होते. टीप नंबर 17, खारीक खाल्ल्याने पाठदुखीची समस्या दूर होते.